डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांचे Mom Able Fertility and Test Tube Baby Centre यांच्या वतीनं मोफत वंध्यत्व चिकित्सा आणि मार्गदर्शन शिबिर महिन्यातील प्रत्येक गुरुवारी, वेळ सकाळी 10 ते दुपारी 4 वाजेपर्यंत. वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर एकता जगदीश वाबळे आणि डॉक्टर राजेश बालकृष्ण. ठिकाण मॉमेबल IVF centre, दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune महामार्ग, हॉटेल प्रसाद समोर, संगमनेर. नावनोंदणीसाठी संपर्क 8080215215 आणि 9699327301.
महाराष्ट्र तुकडेबंदी आणि तुकडेजोड अधिनियम 1947 याच्यानुसार प्रत्येक जिल्ह्याकरता एक प्रमाणभूत क्षेत्र ठरलेलं आहे. उदाहरणार्थ आपल्या अहमदनगर जिल्ह्याकरता, अहिल्यानगर जिल्ह्याकरता 20 आर जिरायत क्षेत्र ठरलं आहे आणि 10 आर बागायत क्षेत्र ठरलेलं आहे. परंतु या क्षेत्रापेक्षा कमी क्षेत्राच्या हस्तांतरण एका खातेदाराकडून दुसऱ्या खातेदाराकडे झालेलं आहे. असं हस्तांतरण जे झालं आणि जे रहिवास क्षेत्रात आहे किंवा गावठाणापासून 200 मीटरच्या आत आहे, तर असे जे तुकडे आहेत ते रेग्युलराईज करण्यासाठी शासनाने ऑक्टोबर महिन्यामध्ये एक अधिनियम केला आणि रेडी रेकनरच्या 5% पैसे भरून असे तुकडे नियमानुकूल करता येतील त्या अनुषंगाने शासनाने सूचना दिलेल्या आहेत. आपण जवळपास 2500 एवढे असे तुकडे शोधून काढले आणि सर्वांना त्यांना नोटीस देऊन 5% त्यांनी पैसे भरावेत आणि त्यांचे तुकडे रेग्युलराईज करून घ्यावे, नियमानुकूल करून घ्यावे म्हणून आपण त्यांना आवाहन केलं होतं. बरं, हे तुकडे नियमानुकूल केल्यानंतर त्यांना बँकेचे कर्ज असेल किंवा नियमानुसार त्यांना अकृषक परवानगी, नियमानुसार बांधकाम परवानगी या सगळ्या गोष्टीसाठी त्यांना फायदा होणार आहे. परंतु त्यांच्याकडून पाहिजे तसा प्रतिसाद मिळत नाही. या निमित्ताने मी आवाहन करतो की ज्या ज्या लोकांनी रहिवास क्षेत्रामध्ये किंवा गावठाणापासून 200 मीटरच्या आत ज्या ज्या ठिकाणी असे तुकडे पडले असतील अशा लोकांनी रेडी रेकनरच्या 5% पैसे भरून त्यांनी त्याचा लाभ घ्यावा, जेणेकरून त्यांना बँक कर्ज असो किंवा इतर परवानगी असो त्याच्यासाठी त्यांना मदत होईल.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.